जयसिंगपुरातील डिजिटल स्क्रीन अद्याप बंद अवस्थेत. शासनाने शहरातील वाढलेल्या डिजिटल फलकामुळे शहराचं विद्रुपीकरण होत आहे. यासाठी नगर परिषदच्या माध्यमातून शहरातील प्रमुख चौकामध्ये डिजिटल स्क्रीन बसवून व्यापारी जाहिराती तसेच नगर परिषदच्या शासनाच्या विविध योजनांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी शहरामध्ये तीन ठिकाणी डिजिटल स्क्रीन उभारल्या गेल्या आहेत. मात्र त्या अद्याप बंद असल्याने शासनाच्या योजनेला हरताळ फासल्याचं चित्र शहरामध्ये आहे.
नगरोत्थान योजनेच्या एक कोटी चौतीस लाख रुपये निधीतून डिजिटल स्क्रीन व ई टॉयलेटचे काम मंजूर होऊन पूर्ण झालं आहे. मात्र शहरातील रेल्वे स्टेशन, विक्रमसिंह क्रीडांगण व झेले हायस्कूल ठिकाणी डिजिटल स्क्रीन उभी करण्यात आली आहे. मात्र तांत्रिक कारणामुळे ते अद्याप सुरू झाली नाही. डिजिटल स्क्रीनमुळे माफक दरात व्यापाऱ्यांना आपल्या जाहिराती प्रसिद्ध करता येणार आहेत. तर नगर परिषदेच्या व शासनाच्या विविध योजनांची माहितीही या डिजिटल स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे. या स्क्रीन लवकरच सुरू झाल्यास शहरातील व्यापाऱ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर शहरामध्ये चार ठिकाणी सहा सीटर ई टॉयलेटची सुविधा करण्यात आली आहे. स्टेडियम परिसर, रेल्वे स्टेशन, विहीर, स्वामी समर्थ मंदिर परिसर व कंपोस्ट डेपो या ठिकाणी ई टॉयलेटची सोय करण्यात आली आहे. काही ठिकाणी टॉयलेट सुरू करण्यात आलं आहे, तर काही ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे काही दिवस ई टॉयलेटची प्रतीक्षा नागरिकांना करावी लागणार आहे. दरम्यान पालिकेचे बांधकाम अभियंता रामचंद्र कुंभार यांनी सांगितलं की शहरातील तीन ठिकाणी डिजिटल स्क्रीन उभ्या करण्यात आलेल्या आहेत. मात्र विद्युत कनेक्शन अद्याप मिळालं नाही. याबाबत पाठपुरावा सुरू असून लवकरात या डिजिटल स्क्रीन लवकरच सुरू करण्यात येणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.